नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण भरतीबाबत नवीन अपडेट आलेला आहे. zilha parishad nanded त्यांना niyukti adesh देण्यात आलेले आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad nanded शिक्षक भरती niyukti adesh देण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत त्यांची लिस्ट त्यांनी खाली दिलेली आहे. जी शाळा त्यांना मिळालेली आहे त्याचं नावही त्यांनी त्या लिस्टमध्ये दिलेलं आहे. बघा, ज्या अर्थी महाराष्ट्र शासनाने संदर्भ क्रमांक दोन नुसार प्राथमिक शिक्षण सेवक या संवर्गीय कर्मचाऱ्याचे नियुक्ती करण्याचे अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी zilha parishad यांना प्रदान केलेले आहेत. त्यानुसार शासनाने प्राथमिक शिक्षण संवर्गीय शिक्षकांची रिक्त पदे भरण्याकरिता पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे भरती प्रक्रिया सुरू केली आहे. सदर पदभरती करण्यासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करून नियुक्ती करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक सतरानुसार पात्र यादी पवित्र प्रणाली संकेतस्थळावर प्राप्त झालेली आहे. पात्र यादीतील उमेदवारांपैकी संदर्भ पाच व चौदानुसार समितीमार्फत कागदपत्र पडताळणी करून समितीने निवड यादी घोषित केली आहे. त्या निवड केलेल्या प्राथमिक शिक्षण सेवक माध्यम मराठी व उर्दू, विषय गणित व विज्ञान, भाषा सामाजिक शास्त्र या विषयासाठीच्या आणि इयत्ता एक ते पाच प्राथमिक शिक्षण सेवक उमेदवारांना प्राप्त निवड यादीतील समांतर आरक्षणातील उमेदवारांनी त्यांचे प्रमाणपत्र तपासणी अर्हता संदर्भ क्रमांक वीसनुसार प्राप्त झाला आहे. संबंधित विभागाकडून उमेदवारांचे प्रमाणपत्र वैध असल्याचा तपासणी अहवाल प्राप्तप्रमाणे प्राप्त अधिकाराचा वापर करून खालील परिशिष्टात नमूद केल्याप्रमाणे अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्तीने पदस्थापना करीत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खाली त्यांनी अटी आणि शर्ती पण दिलेल्या आहेत. बघा, ही ते लिस्ट आहे ज्यांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. बघा, नियुक्तीची शाळा व ठिकाणही त्यांनी दिलेले आहे. शाळेचे नाव, केंद्र व तालुका.
ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. नंतर बघा खाली अटी व शर्ती त्यांनी दिलेल्या आहेत, या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.